मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा केसरी मैदान हे पार पडलं आणि आज त्यामध्ये चतुर्थ हिंद केसरी राजा आणि महाराष्ट्र केसरी राजा असा आपला सर्वांचा कंदूरचा राजा हा एक नंबरचा मानकरी ठरला. आपल्यासोबत एकनाथ दादा आहेत. पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन एकनाथ दादा.
धन्यवाद.
हा, आप्पा सुद्धा झाला. आप्पा, आपलं हार्दिक अभिनंदन.
हो, धन्यवाद.
आज मराठवाडा केसरी ड्रायव्हर तुम्ही झाला आहात, तर आप्पा काय आजचा आनंद आहे?
हां, आजचा आनंद आता लय मोठा आनंद आहे, कारण आमची लय दिवस आमचं व्हायचं राहिली होती इच्छा आहे.
हम्म.
मग गा- गाडी मग फायनलला प्रत्येक मैदानात राहते, पण काय ना काय कारणास्तव फायनल काय होत नव्हता एक नंबर आमचा.
हां, बर,
पण आज लय मोठा संघर्ष आज संपला आमचा.
नक्कीच.
राजाचा, दादाचा, ताईंचा आणि माझा मोठा संघर्ष संपलाय आज.
आप्पा नक्कीच कुठेतरी ह्या नंदींनी तुम्हाला आशीर्वाद देऊन बसवलंय.
हा, लय लय आशीर्वाद त्यांचा आहे आपल्याला.
नक्कीच. दादा, तुमचा आज आनंद काय असणार आहे? कारण खूप मोठं मैदान होतं हे आणि मराठवाड्यामध्ये येऊन आपला राजा इथं राहणं हे म्हणजे बघ बघताय तुम्ही, काय वाटतंय आजचा आनंद काय?
आजचा आनंद तर द्विगुणित आहे.
हां
माझ्या राजानं आदत वयात पश्चिम महाराष्ट्रातनं हे संभाजीनगरला येऊन तुर्काबाद केसरी मैदान होतं फेब्रुवारी महिन्यात, तिथं पण येऊन ओमकारमध्ये एकच नंबर केला होता.
हां हम्म. हां बर
आणि आज पण त्यानं दाखवून दिलं की पश्चिम महाराष्ट्रातला बैल पण इकडं येऊन संभाजीनगरला उत्तर महाराष्ट्रात येऊन एक नंबर करू शकतो, हे राजाने दाखवून दिलं.
हम्म.
ह्याचा मला लय मोठा अभिमान आहे, कारण एक वेळ सोडून दोन वेळ सलग ह्या भागात येऊन एक नंबर केलेला बैल माझा एकमेव बैल आहे.
हां, नक्कीच. आणि आनंद तुमचा खूप सारं सांगून जातोय. ज्यावेळी फायनलचा निकाल कळाला त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं? म्हणजे एक आनंद होताच, पण काय त्यावेळी भावना तुमच्या डोळ्यात सगळं दिसून आलंय ते?
आणि अत्यानंद झाला, कारण काय बरेच दिवस झाला आम्ही संघर्षात होतो.
हां
गाडी प्रत्येक मैदानात बैलांना आम्हाला गुलाल दिला, नाराज केला नाही, पण काही ना काहीतरी आमचं बॅडलक होतं, गाडी फॉल होत होती.
हम्म. हां बरोबर.
फायनलला आमची गाडी जरा फॉल होत होती.
हम्म.
आज बैलांना सिद्ध करून धावलं, त्याचं पण अस्तित्व मालकांच्या साठी आणि मालकांच्या जिद्दीसाठी जिद्दीनं बैल पळाला आज.
नक्कीच. आणि एवढ्या लांबूनचा प्रवास आपण मागाशीच याच्यावर संभाषण केलं की तुम्ही सांगितलं की बारा तासाचा प्रवास झालाय, कारण म्हणजे सहा सात तासाचा आहे, पण तुम्ही लांबवला का तर या नंदीमुळे, कारण नंदीला त्रास होण्यासारखं काही झालेलं नाही चालेल, कारण हा नंदी पळतोय, तुमचं नाव करतोय, तुम्ही त्याला थांबवत थांबवत घेऊन आला. काय सांगाल त्याच्याबद्दल, तो अनुभव काय होता?
कसं आहे, साडेचारशे किलोमीटर रनिंग आम्हाला आहे झालं.
हम्म, हम्म. हां
मग काल सकाळी आम्ही सकाळी साडेसहाला गाडीत बैल भरला.
हम्म.
पण कसं आहे, बैल बसतो गाडीत आपला, काय अडचण नाही, पण गाडीत बसणं टोकड्या जाग्यात आणि खुल्या माळावर बसणं ह्याला लय फरक आहे.
हां हां हम्म. हम्म.
मग त्याचा अवघाडून जाणार, इथं पळायचं आहे तीन फेरं एवढ्या मोठ्या मैदानात, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी निम्म्या टप्प्यावर आल्यावर बैल खाली उतरून दोन तास त्याला रेस्ट दिली आणि नंतर परत आणि गाडीत भरला आणि घेऊन आलो.
बरोबर. हां नक्कीच.
काल संध्याकाळी साडेसहा वाजता आमचा भाचा इथं आहे संभाजीनगरमध्ये कामाला, त्याच्या मित्राकडे
हां हम्म, हम्म. हां
मंगेश चव्हाण फरोळामध्ये, फरोळा गाव त्यांचं, तिथं बैल उतरला काल रात्री आणि आज सकाळी नऊ वाजता मैदानावर घेऊन आलो.
हां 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 हम्म. नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत ताई बोलतील. ताई हॅलो.
हॅलो ता, अ, ताई, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. आज खऱ्या अर्थानं आपला राजा मराठवाडा हिंद मराठवाडा केसरी झालाय. काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद ऍक्च्युली ही सगळा आनंद मी अमित भैयांचं जे वादळ परवा आपल्याला सोडून गेलं त्या वादळाला मी म्हणजे ह्या समर्पित करते.
हां. हां. बर.
आणि आजचं मैदान खरंच माझ्यासाठी लय म्हणजे लय इज्जतीचं होतं की ह्याच मैदानासाठी माझ्या नंदीवर म्हणजे हे घेतलेलं, माझं प्रश्नचिन्ह उभा केलता, माझ्या नंदीच्या क्षमतेवर शंका घेतली होती.
हां. बर. हम्म. बर. बर.
मग माझी पण जबाबदारी होती एक बैलगाडा मालकीन म्हणून, बैलगाडा प्रेमी म्हणून
नाही, ह्या चालू वर्षी फेब्रुवारी महिन्यात, एक दहा महिने, आठ दहा महिन्यापूर्वी
हां.
माझ्या नंदीची क्षमता सगळ्या महाराष्ट्राला, मराठवाड्यांना कळायचं, माझ्या नंदीनं ती करून दाखवली.
फेब्रुवारी म्हणजे पाच फेब्रुवारीला तुर्काबाद केसरी म्हणून मैदान झालं होतं आदत बैल.
नक्कीच ताई, कुठेतरी एवढा लांबचा प्रवास होता हा, राजाने तुमचं, अं, दादांचं, आप्पा ड्रायव्हर यांचं नाव राखलं या मोठ्या मैदानात.
तिथं पण मुखारमध्ये पळाला होता चित्रा ड्रायव्हरच्या. हा, तिथं पण एक नंबर केला होता राजानं.
शंभर टक्के राजानं राजा जे मागच्या आठ दिवसात घडलं
आज पण दुसऱ्याच्यानं ह्या मैदानात आला मराठवाड्यात
हां.
त्याला राजानं लय मोठं उत्तर दिलं.
नक्की, शंभर टक्के.
नाव न घेता एक बाईट दिली ती.
त्यानं आमचं आज अस्तित्व सिद्ध करून दाखवलं,
हां.
आज मी तुमच्या माध्यमातून सांगते
स्वतःच पण अस्तित्व सिद्ध केलं.
हां.
थोडा बॅड लक चालू होता आमचा, गाडी फायनलला जाऊन गुलालात तर राहत होतो, पण कुठेतरी फॉल होत होती.
की लखनचे मालक लखन नंदी नंदीच आहे, लखन विषयी माझं काही दुमत नाही.
बर.
पण मग पाटलांनी पुसेगावचं मैदान झाल्यानंतर सकाळी उठून माझा पायरा मोडला त्यांनी.
मोठ्या मोठ्या मैदानात थोडं अपयश आलं, पण राजाने सिद्ध करून दाखवलं मी अजून संपलो नाही.
बर.
त्या पायऱ्यात ते मला म्हटलंय की तुमच्या राजावर मला कालची गाडी मारणार नाही, त्यामुळे मी तुमच्या पायऱ्यात पळणार नाही.
बर.
मला त्या गोष्टीचं वेदनादायी माझ्यासाठी होतं
बर.
की त्यांनी माझ्या नंदीवर, माझ्या नंदीच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा केला. ते जर मला प्रेमानं म्हणले असते
ऍक्च्युली बरोबर पायरा झाला होता अगोदर, सात सात
हां.
की ताई नाही आपण परत पळू काय तर त्यांचं काय असेल ती, पण त्यांनी खूप मला म्हणजे लय ॲटिट्यूड मध्ये बोलले हो.
तारखेला झाला होता तो. परत सोळा तारखेला पुसेगावच्या मैदानाला आमची गाडी फॉल झाली.
माझ्या जीवाला लागलं.
फॉल गाडी झाल्यावर आमचा तो पायरा कॅन्सल झाला.
सकाळपासून मी खुश नव्हती, मग हातात गाडी झोपायची.
आम्हाला फोन आला, दादा आपला पायरा
बर.
पण येणे केणे कारणानं झालं.
कॅन्सल झाला.
मी एक बाईट दिली की मी एक खेळ हरवायसाठी खेळणार,
मग आम्ही पेडगाव हिंद केसरीला चिमण्याबरोबर पळालो
बर.
खेळ खेळ संदेश देते.
होतो बाड्यांच्या. मग अभित बाडेंचा
नक्
युट्यूबच्या माध्यमातून मी सगळ्यांना
मला कॉल आला, म्हणलं
हां.
सांगेन की मी कधीही मनोहर पाटलांच्या पायऱ्यात इथून पुढे पळणार नाही.
त्यांचा पण पायरा कॅन्सल झाला, त्यांचा पण पायरा कॅन्सल झाला.
नक्कीच ताई, पण
फसवणाऱ्याला लोकांच्या पायऱ्यात मी कधीच पळणार नाही.
त्यांनी फोन केला मागच्या चार दिवसापूर्वी, दादा असं झालंय, आमचा पण पायरा कॅन्सल झाला, आपण एकत्र पळूया, तर पळूया आपलं, काय नाही अडचण.
आणि एका मैदानानं कोणी बादशाह होत नाही, कोणी सिकंदर होत नाही, काय नाही. रोज पाच लाखाची मैदान आहे ती, पण शब्दाला कुठं तर जागलं पाहिजे लोकांनी.
मग परत काय फोन केला नाही.
अं, नक्कीच ताई. आणि बरं, आज झाल्या गेल्या गोष्टी, पण आज तुमचा आनंद काय आहे?
पंधरा तारखेला गाडी पळाली,
कारण राजाने मराठवाड्यामध्ये येऊन तुमचं नाव ठेवलंय आज.
आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे की आपल्या बैलाला कमी लेखलं या
नाही, राजानं राजाचा पैरा मोडला, त्याला त्यानं खूप मोठं उत्तर दिलंय.
तर आपल्याला पळून सिद्ध करून दाखवायचं आहे आणि ते आमच्या
ह्याच
नक्कीच.
बैलानं आमची जिद्द पूर्ण करून दाखवली.
माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. झालं गेलं, मी इथं सोडणार आहे. मी सांगितलं होतं एक खेळ कुणाला तर हरवायसाठी खेळीन, संपलेला आहे. उद्यापासून मी माझ्या जिंकण्यासाठी खेळीन, कुणाला हरवाय खेळणार नाही.
हा, नशिबात असेल कुठल्याही गाडीचा बैल पळाला पाहिजे.
हां.
एवढंच मी माझ्या तुमच्या माध्यमातून सगळ्याला सांगेन. मग खरोखर कोणी कुणाच्या नंदीवर प्रश्नचिन्ह उभा करून इथं जिंकायसाठी प्रत्येकानं खेळा आणि पैरा करताना लय विचार करून करा.
नक्कीच. बरोबर, नक्कीच ताई. पण अं, आज अर्जुन पण चांगला पळाला आपला, राजा पण पळाला आणि आज आप्पांबद्दल काय स- शब्द असतील तुमच्या आप्पांबद्दल?
मी आप्पाला सकाळी सांगितलं, आप्पालाही सगळी व्यथा माहित होती, आप्पालाही सगळं दुःख माहित होतं की ताई लय नाराज आहे, तर त्यांनी पैरा तोंडावर येऊन मोडल्यावर.
हा.
मी आप्पाला सांगितलं होतं, आप्पा मला एक वेळ मी हिंद केसरीचा किताब मला पाहिजे ती मागं ठेवीन, पण मला आज जिंकायचं आहे.
बर. हा. बर.
बस आज चिमण्या पण जीव तोडून त्यांच्या मालकासाठी पळवला पळाला.
हा.
चिमण्याचा पण असाच पैरा तुटला. आम्ही समदुखी एका पैऱ्यात आलो आणि यश प्राप्त झालं.
नक्कीच. आज चिमण्याबद्दल काय सांगाल?
चिमण्या सुद्धा मी कुठल्याच महादेवाच्या नंदीला नावं ठेवत नाही. आज मी दादा सरकारच्या सर्जाला सुद्धा नावं ठेवत नाही, ना लखनला सुद्धा नावं ठेवत नाही.
हा. बर.
मालक बाद आहे. मालकाने म्हणजे अशी घाण केली आहे, दुसरं काही सुद्धा नाही. माझं आजही त्या नंदीवर प्रेम आहे.
नक्कीच नक्कीच.
चिमण्या चिमण्यानं खूप चांगली साथ दिली म्हणून आज मी एक नंबर तिथं केला.
शंभर टक्के ताई. आणि तुम्हाला असाच गुलाल पण इथून पुढे कंटिन्यू राहील, गुलालात ही राजा आपला ठेवेल ही तुम्हाला शुभेच्छा असेल. अं, नक्कीच अं, आपण नंतर पण मैदानात भेटूच आणि आजच्याबद्दल अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां, चालेल.